ज्या कुटुंबांमध्ये आजही वडिलोपार्जित आणि एकत्रित कुटुंबाची मालमत्ता आहे आणि त्या मालमत्तेमध्ये कुटुंबातील सगळे सदस्य सहहिस्सेदार आहेत, अशा ठिकाणी हक्कसोडपत्र हा एक अत्यंत महत्त्वाचा विषय आणि अत्यंत महत्त्वाचा दस्त होतो. आता हक्कसोडपत्र म्हणजे नक्की काय? तर जेव्हा वडिलोपार्जित मालमत्तेमधला एखादा सहहिस्सेदार किंवा काही सहहिस्सेदार त्या मालमत्तेमधला आपला अविभाजित समान हक्क सोडून देतात, तर असा हक्क सोडण्याकरता जो दस्त किंवा जो करार बनवला जातो त्याला म्हणतात हक्कसोडपत्र. आता या हक्कसोडपत्राचे दोन मुख्य प्रकार असू शकतात. एक असतं मोबदल्यासह हक्कसोडपत्र. आता हे शब्दावरनच अतिशय स्पष्ट आहे की मोबदल्यासह हक्कसोडपत्र म्हणजे ज्या हक्कसोडपत्रामध्ये हक्क सोडण्याकरता काही ना काही मोबदला दिलेला आहे. आणि दुसरं असतं विना मोबदला हक्कसोडपत्र. विना मोबदला हक्कसोडपत्र म्हणजे साहजिकपणे जे हक्कसोडपत्र कोणताही मोबदला न घेता करण्यात आलेलं आहे. म्हणजे विना मोबदला हक्कसोडपत्र हे साधारणतः बक्षीसपत्र आहे असं आपण म्हणू शकतो. फक्त वडिलोपार्जित मालमत्तेमध्ये सरसनिरस वाटप न झाल्याने सहहिस्सेदारांचा हक्क निश्चित झालेला नसतो आणि हक्कच जर निश्चित झालेला नसेल तर त्याचं बक्षीसपत्र करणार कसं, ही कायदेशीर अडचण असते आणि या अडचणीवर उपाय म्हणून विना मोबदला हक्कसोडपत्र करण्यात येतं. कायदेशीर दृष्टिकोनातून जर विचार करायचा झाला तर रितसर आणि नोंदणीकृत केलेलं हक्कसोडपत्र असणं हे महत्त्वाचं आहे. मग त्या हक्कसोडपत्र मोबदल्यासहित केलेलं आहे का विना मोबदला केलेला आहे यांनी त्याला फारसा काही फरक पडत नाही. बहुतांश लोकांचा असा गैरसमज आहे की मोबदल्यासहित हक्कसोडपत्र करणं अधिक श्रेयस्कर, कारण विना मोबदला जर हक्कसोडपत्र केलं असेल तर त्याला आव्हान देता येतं. हा एक अत्यंत चुकीचा गैरसमज आहे. हक्कसोडपत्र मग ते विना मोबदला असो किंवा मोबदल्यासहित केलेलं असो, त्यामध्ये जर काही दोष असतील, त्यामध्ये जर काही त्रुटी असतील, त्या हक्कसोडपत्रामुळे कोणाचा हक्क जर डावलला गेला अशी शंका असेल किंवा असा दावा असेल तर अशी व्यक्ती अशा हक्कसोडपत्राला आव्हान देऊ शकते. मग त्या हक्कसोडपत्रामध्ये मोबदला आहे का मोबदला नाही याने त्याला आव्हान देण्याच्या हक्कावर कोणतेही निर्बंध येत नाहीत. एवढंच कशाला, समजा एखाद्या व्यक्तीने समोबदला म्हणजे मोबदला घेऊन हक्कसोडपत्र केलं असेल आणि त्यामध्ये जर असं घडलं असेल की सुरुवातीला त्याला एक मोबदला कबूल करण्यात आला पण प्रत्यक्ष हक्कसोडपत्र करताना त्याच्यापेक्षा कमी मोबदला लिहिला गेला किंवा त्याच्यापेक्षा कमी मोबदला दिला गेला, तर ठरलेल्या मोबदल्याकरता किंवा उर्वरित मोबदल्याकरता न्यायालयात दाद मागता येते आणि त्याच्याकरता आपण हे हक्कसोडपत्र आव्हानित करू शकतो.
म्हणून विना मोबदला हक्कसोडपत्र हे असुरक्षित आहे किंवा समोबदला हक्कसोडपत्र हे सुरक्षित आहे हा गैरसमज आपल्या डोक्यातनं काढून टाका. हक्कसोडपत्र आणि त्याच्यात असलेला मोबदला याने कोणतीही वाढीव सुरक्षा मिळत नाही किंवा असलेली सुरक्षा कमी सुद्धा होत नाही. मग हक्कसोडपत्र करताना मोबदल्यासहित करावं का विना मोबदला करावं, हा ज्या त्या कुटुंबाचा विषय आहे. जर कौटुंबिक सदस्य जे हक्क सोडणार आहेत <clears throat> ते जर विना मोबदला हक्क सोडत असतील तर उगीचच काहीतरी गैरसमज आहे म्हणून त्याच्यात मोबदला दाखवायची काहीही आवश्यकता नाही. आणि जर ते मोबदला घेऊन हक्क सोडणार असतील तर मात्र प्रत्यक्ष दिलेला मोबदला त्या हक्कसोड पत्रामध्ये नमूद करणं हे आवश्यक आणि श्रेयस्करच ठरतं. पण तुमचा कौटुंबिक जो काही निकाल किंवा कौटुंबिक जो काही निर्णय झालेला आहे त्या बरहुकूमच आपण हक्कसोड पत्र केलं पाहिजे. विना मोबदला असेल तर विना मोबदला, मोबदला दिला असेल तर मोबदल्यासह. ठरलंय एक आणि काहीतरी गैरसमज आहे म्हणून आपण करतोय भलतंच, असं कृपया करू नका. म्हणजे काही वेळा मी अशी उदाहरणं बघितलेली आहेत की हक्कसोड पत्रामध्ये लिहिलेलं आहे मोबदल्यासहित हक्कसोड पत्र, पण प्रत्यक्षात त्या मोबदल्याचं इकडून तिकडून कधी देवाणघेवाण झालेलीच नाही. आणि मग अशा हक्कसोड पत्राला जेव्हा आव्हान मिळतं तेव्हा त्या आव्हानामध्ये जर वादीने सांगितलं की हे मोबदल्यासहित हक्कसोडपत्र केलं होतं पण मोबदला दिलाच नाही, तर अशा वेळेला त्या हक्कसोड पत्राच्या विपरीत निकाल येण्याची शक्यता ही कितीतरी अधिक असते. म्हणून माझं सगळ्यांना एकच सांगणं आहे की हक्कसोडपत्र मोबदल्यासहित विना मोबदला कसंही करा, पण जशी खरी परिस्थिती आहे त्या खऱ्या परिस्थितीच्या अनुषंगाने ते हक्कसोडपत्र करा. खरं काहीतरी भलतंच ठरलंय आणि तुम्ही लिहिताय काहीतरी भलतंच, असं करू नका. तुम्ही जे काही लिहिलेलं आहे त्याची पूर्तता करणं कायद्याने बंधनकारक आहे आणि ती पूर्तता जर तुम्ही करत नसाल तर त्यामुळे तुमचं हक्कसोडपत्र आव्हानित होऊ शकतं. एवढंच नव्हे तर त्या आव्हानाला यश सुद्धा येऊ शकतं. ही गोष्ट कायम ध्यानात ठेवा. हे आणि बाकीचे कायदेशीर मुद्दे एकदा तुम्ही सांभाळून घेतले की हक्कसोड पत्रामध्ये मोबदला असणं किंवा नसणं याने कायद्याने काहीही फरक पडत नाही. फक्त जर मोबदला असेल आणि त्या भरमसाठ रक्कम जर असेल तर ती प्रत्यक्ष तुम्हाला देणं गरजेचं आहे. आणि त्याचप्रमाणे रक्कम एकदा लिहिली की त्या रकमेवर नियमाप्रमाणे मुद्रांक शुल्क म्हणजे स्टॅम्प ड्युटी आणि नोंदणी शुल्क म्हणजे रजिस्ट्रेशन फी हे सुद्धा तुम्हाला देणं बंधनकारक आहे.
जर तुमचं विना मोबदला हक्कसोडपत्र असेल तर त्याच्यात मोबदलाच नसल्यामुळे त्याचं मूल्यांकन करण्याचा किंवा त्याच्यावर नियमानुसार मुद्रांक शुल्क आणि नोंदणी शुल्क भरण्याचा प्रश्नच येत नाही. कारण वडिलोपार्जित मालमत्तेमधलं हक्कसोडपत्र जर विना मोबदला असेल तर त्याच्यावर नाममात्र मुद्रांक आणि नोंदणी शुल्क आकारण्यात येतं. पण जर त्यात तुम्ही मोबदला किंवा कोणतीही रक्कम लिहिली तर ही सवलत मिळत नाही. मग त्या रकमेच्या अनुषंगाने त्याचं मूल्यांकन करून त्याच्यावर आपल्याला स्टॅम्प ड्युटी आणि रजिस्ट्रेशन फी भरायलाच लागते. म्हणून हक्कसोडपत्र करताना किंबहुना विना मोबदला हक्कसोडपत्र करताना या आणि अशा सगळ्या महत्त्वाच्या गोष्टींचा विचार करा आणि मग तुमचा अंतिम निर्णय घ्या. केवळ कोणीतरी सांगतं म्हणून, चार लोक करतात म्हणून किंवा असंच सगळेजण करतात म्हणून कोणतीही गोष्ट केव्हाही करू नका. कोणतीही गोष्ट करण्याचं किंवा न करण्याचं ठोस कायदेशीर आणि तार्किक कारण तुमच्याकडे पाहिजे आणि ते कारण जर तुमच्याकडे नसेल तर ते कारण आणि त्याची उत्तरं शोधा आणि मगच तुमचा अंतिम जो काही निर्णय असेल तो निर्णय करा, जेणेकरून तुमचा निर्णय सदोष असणार नाही तर तो निर्दोष असेल. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. धन्यवाद.